गावात राम नावाचा मुलगा राहत होता. लहानपणी आई-वडिलांनी त्याच्यावर खूप प्रेम, कष्ट आणि त्याग केला. शिक्षणासाठी आईने दागिने विकले, वडिलांनी जमिनी तारण ठेवल्या. राम मोठा झाला, नोकरीत स्थिरावला, शहरात घर घेतलं. हळूहळू त्याला वाटू लागलं की आई-वडील गावातच चांगले. एकदा वडील आजारी पडले. राम जबाबदारी टाळत होता. पण त्यांची लहान मुलगी आजोबांसाठी रडली आणि म्हणाली, "बाबा, तुम्ही म्हणता ना, खरी संपत्ती म्हणजे पैसा. पण मला वाटतं, खरी संपत्ती म्हणजे आपली आई-बाबा. ते नसले तर आपलं घर रिकामंच वाटतं." ही वाक्यं ऐकून रामाच्या डोळ्यांत अश्रू आलं. त्याला लक्षात आलं की आई-वडील हेच खरं आयुष्याचं धन आहे. तात्पर्य, आई-वडील हे देवासारखे असतात. पैसा, कीर्ती, मान-सन्मान मिळेल, पण आई-वडिलांची जागा कोणीच घेऊ शकत नाही.